आम्ही चाललो फिरायला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog मध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत फिरायला. ते मला पण नाही माहिती, जे पुढे गेलं ना कळण हळूहळू. चला, सस्पेन्स.
पुणे.
घ्या, इलाज घ्या.
पुण्यामध्ये चाललोय.
कुठे चाललोय?
पुणे.
अरे, आम्ही चाललोय पुण्यात.
तर पुण्याला पोहोचण्यासाठी आपल्याला तासाभराचा वेळ लागणार आहे, त्यामुळे गाडीत मस्ती गमती जमती करत आम्ही चाललो आहे पुण्याला. तर त्या तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तासाभराच्या प्रवासानंतर आपण पोहोचलो आहोत डेस्टिनेशनला. थोडंसं रजिस्ट्रेशन केलं आणि 6 फ्लोअरला त्यांनी जायला सांगितलं. इंस्टाग्रामची Reel पाहून चाललो आहे खरं. तर पुढे काय होते पाहूया. सगळ्यांच्या मनात थोडीशी धाकधूक होती, कारण की जस्ट रीलच्या रेफरन्सवर आपण इथं आलेलो होतो. तर इथं ब्रँडसाठी मुलांना कपडे घालून फोटो वगैरे काढून ते फ्लिपकार्ट किंवा अमेझॉन मिंत्रावर अपलोड केलेले जातात. तर त्यासाठी आपण इथं आलो आहे. तर कास्ट्यूवाल्यांनी काय केलं, दादूच्या हातावर त्याचं नाव, हाईट, सगळं त्याची पर्सनल डिटेल्स हे करून पाटी हातात दिली, कैद्यांसारखं त्याला फोटो काढायला लावले आणि त्याचे 4-5 असे फोटो काढून घेतले. आपलं इथलं काम झालेलं आहे.
अहो, पाहुणं घेतलं ना तुम्हाला?
पाहुणं काही व्हिडिओमध्ये आले नव्हते, त्यामुळे त्यांचा थोडासा शॉर्ट घेतला, नाहीतर परत बसले असते रुसून.
शिव, काय रे?
काय असतं ते?
शिव, काय होतंय? उतरू काय इथं?
तिथं किती वाईट वाटलं.
माझ्या बाळाला नाही बोलायचं कुणी पण.
हसा आता, हसा ना आता, आता हसा. शिव, हस रे शिव, हस ना.
आता हसू देच.
शिव ताई हस, चला हस. निर्लज्ज.
तर गाडीमध्ये चालली होती पोरांची नॉनस्टॉप मस्ती. तर म्हटलं त्यांचा पण थोडासा व्हिडिओ शूट करून टाकावा.
पापड ले पापड, तुझे ले गमे मारा थापड. पाया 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 तेरा नाम है पाया.
जास्त हसल्यानंतर थोडंसं रडणं पण महत्त्वाचं असतं. तर त्यांना बोलल्यानंतर झाले त्यांची रडारड सुरुवात. तर नंतर बघा त्यांचा कसा कसा मूड फ्रेश केला.
हस मावशीला. मावशी हस. ए, आता मावशी आदत नाही, मदत नाही, शांत बसते. मूडच फ्रेश झाला त्यांचा. आता असं करा, असं करा.
तर चला मंडळी, आजचा आपला दिवस पण संपलेला आहे आणि व्लॉग पण. तुम्हाला आपले व्लॉग व्हिडिओज कसे वाटतात नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला